एका सामान्य घरात जन्मलेला तो मुलगा समाजाच्या चौकटीत मावणारा नव्हता. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस जन्म झाला एका युगपुरुषाचा. जेव्हा संपूर्ण देश अंधश्रद्धेच्या अंधारात हरवलेला होता, तेव्हा त्यांनी शिक्षणाचा दीप प्रज्वलित केला. त्यांनी पाहिलं एका विधवेचं दुःख, एका मुलीचं अज्ञान आणि एका माणसाच्या आत्मसन्मानाची होरपळ. अठराशे अठ्ठेचाळीस सावित्रीबाईंच्या खांद्याला खांदा लावून भिडेवाड्यात सुरू झाली भारतातील पहिली मुलींची शाळा. समाजाने त्यांच्यावर दगड फेकले, पण त्यांनी पुस्तके उचलली. सत्यशोधक समाज स्थापन करून त्यांनी जातीवादाच्या भिंती हादरवल्या. गुलामगिरी लिहून त्यांनी विचारांच्या बेड्या तोडल्या. ज्योतिबा फुले समाजासाठी झिजणारे, लढणारे आणि उठाव करणारे एक क्रांती सूर्य. आज जो शिक्षणाचा प्रकाश आपल्या जीवनात आहे, त्याचं मूळ त्या महात्म्याच्या स्वप्नात आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्याला आणि त्यांच्या स्वप्नांना वंदन करूया. महात्मा ज्योतिबा फुले, तुमचं शिक्षणाचं रोपटं आजही लाखो लोकांच्या आयुष्यात घनगर्द सावली देत.